लेडीज क्लबच्या अध्यक्षा माननीय सौ अर्चनाताई राणाजी सिंहजी पाटील यांच्यासह धाराशिव जिल्ह्याचे
नाही.
आणि अर्चनाताईजी तसेच लेडीज क्लबच्या इतर सदस्य या ठिकाणी दीप प्रज्वलन करून या हिरकणी महोत्सवाची अतिशय मांगल्यमय अशी सुरुवात करीत आहेत. आपण टाळ्यांच्या गजरामध्ये या दीप प्रज्वलनामध्ये सहभागी व्हावं अशी विनंती करतो.
सर्व मान्यवर, आपल्या तुळजापूर धाराशिव आणि आधी कळंब धाराशिव चे माजी आमदार आणि आता तुळजापूरचे आमदार अ, सुनीता गुंजाळने खूप हे केले की लेडीज क्लबच्या प्रत्येक कार्यक्रमात राणादादांचा खूप पाठिंबा आहे वगैरे, ते तिचं हे झालं. पण अम, मला आज आपल्याला खूप सुंदर कार्यक्रम बघायचा आहे. अडीच तासाचा आवर्जून बघण्यासारखा कार्यक्रम आहे. मी खूप जास्त वेळ घेत नाही, पण आज ही हिरकणी अ, म्हणजे मी घरी जेव्हा विचार करत होते, आज हिरकणीचे दीडशे स्टॉल्स आम्ही उभे केले होते आणि सकाळी दीडशे स्टॉल झाल्यानंतर काक्रंब्याच्या खूप मा- उस्मान धाराशिवच्या पण बायका परत जाऊन आम्हाला अकरा स्टॉल वाढवावे लागले. मला पूर्वीचा काळ आठवला जेव्हा आम्ही पहिल्यांदा अ, इकडे अम, हिरकणी घेतलं होतं. अ, अक्षरशः म्हणजे मी मुंबईहून आणलं होतं आणि माझ्या सगळ्या मैत्रिणी स्टॉलवर उभ्या होत्या. माझ्या एका मैत्रिणीला अ, कोणीतरी टोमणा पण टाकला होता, म्हणजे तिच्या नवऱ्याला, की आता काय तुझ्या बायकोला स्टॉलवर उभं केलंय का. म्हणजे अ, सगळ्यात प्रथम तर मी माझ्या मैत्रिणींचे आभार मानते की मा- कुठलीही गोष्ट साकार करण्यासाठी गेले पंधरा वर्षापूर्वीची गोष्ट सांगते, तेव्हा आम्हाला उभं राहायला बायका नव्हत्या आणि स्टॉल जेव्हा आम्ही शंभर उभे केले होते तेव्हा अर्ध्या स्टॉलमध्ये मी सामान मुंबईहून आणून उभं केलं होतं, पण तेव्हा पण लेडीज क्लब पूर्ण गच्च भरलेला होता. अ, आणि आजचा दिवस आहे की आम्ही दीडशे स्टॉल लावलेले आणि दीडशेच्या पुढे आम्हाला अकरा म्हणजे वन सिक्स्टी वन मला वाटतं स्टॉल आज बुक झालेले आहेत आणि बऱ्याचशा त्यातल्या महिला आहेत ज्यांनी खरंच अ, स्वतःच्या पायावर काहीतरी उभं केलं.